Good morning. अशाच एका विकेंडला दोघांनी मिळून चिमणीचे फिल्टर क्लिनिंगला घेतलेले आहेत आणि सोबतच मी काही टँडमचे माझे ड्रॉवर्स किचनमधले क्लीन करायला घेते. बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुझं घर नेहमी इतकं स्वच्छ कसं असतं, तर हेच आहे खरं रिझन. आम्ही दोघं मिळून नेहमी साफसफाई करत असतो. घर दोघांचं आहे, काम ही दोघांनीच करायला हवं. काम करत असताना शरीराला हायड्रेट ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणून असं छानसं डिटॉक्स वॉटर बनवून घेतलं. तोपर्यंत आहोंनी क्लीन केलेल्या माझ्या हॉबला झाकून ठेवून चिमणी क्लिनिंगसाठी घेतलेली आहे आणि मी किचनचे टँडम बॉक्स क्लीन करायसाठी घेतलेत. बरं, कॉस्टिक सोडा कुठून घेते असं विचारलं गेलं होतं, तर हार्डवेअरच्या कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला कॉस्टिक सोडा अगदी स्वस्तात मिळून जाईल, जो खूप दिवस वापरता येतो. आणि अँटी स्किड मॅट टाकलेले आहेत मी या टँडमच्या बॉक्समध्ये आणि त्याच्या अगोदर सुपर कॉक्रोच नावाची कॉक्रोचसाठीची एक जालिम पावडर मिळते मार्केटमध्ये, पंचेचाळीस रुपयाला ते पॅकेट येतं, ते टाकायचं आणि वरून मॅट टाकायची. कोणत्याही प्रकारचं महागडं पेस्ट कंट्रोल करण्याची बिलकुल गरज नाही आहे. ते पेस्ट कंट्रोलवाले येतात आणि घरभर सगळे आपल्या फर्निचरमध्ये डाग लावून जातात. त्यापेक्षा ही पावडर खरंच खूप उत्तम आहे. चला, दिवसाचा शेवट हा व्हिजासाठी फोटो काढून केला. बाय.